सुख, शांती, मानवता तथा दुःखमुक्तीचा आर्य संदेश देणारे विश्वशांतिदूत महाकारुणिक तथागत भगवान सम्यक संबुद्ध यांना त्रिवार अभिवादन करतो. तथागतांनी समग्र मानवजातीच्या दुःखमुक्तीसाठी उपदेशिलेला महान सद्धम्म अर्थात बौद्ध धम्म तथा या सद्धम्माचा अविरतपणे प्रचार आणि प्रसार करणारा तथागतांद्वारा स्थापित सदा पूजनीय भिक्खू संघ या पूजनीय भिक्खू संघाला त्रिवार अभिवादन करतो. ज्यांच्या अथा ज्यांच्या अमर्याद त्याग प्रभावामुळे या भारतभूमीला बुद्धभूमीचे रूप पुन्हा एकदा प्राप्त झालं, असे बौद्ध धम्माचे पुनरुद्धारक, तुम्हा आम्हा सर्वांचे उद्धारकर्ते प्रज्ञासूर्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या समग्र धम्मक्रांतीमध्ये जीवनाच्या शेवटच्या श्वासापर्यंत समर्पित राहू. आजच्या या मंगलमय प्रसंगी संघरत्न बुद्धविहार मयूर पार्क औरंगाबाद या ठिकाणी भाद्रपद पौर्णिमेच्या या धम्मसंस्काराच्या निमित्ताने उपस्थित आपण सर्व धम्म उपासक, धम्म उपासिका, सर्वप्रथम आपल्या सर्वांप्रती मी अनंत मंगल कामना, मंगल आशीष अर्पण करतो आणि आजच्या या धम्मदेसनेला सुरुवात करतो. उपस्थितांनो, वर्षावास सुरू होऊन आज दोन महिने पूर्ण आहेत. आषाढी पौर्णिमेला आपण वर्षावासाला सुरुवात केली, त्यानंतर श्रावण पौर्णिमा आपण संपन्न केली, तेव्हा एक महिना पूर्ण झाला होता. आज भाद्रपद पौर्णिमा सुद्धा आपण धम्मसंस्काराने संपन्न करीत आहोत. म्हणजे वर्षावास होऊन, म्हणजे वर्षावासाला सुरुवात होऊन आज रोजी दोन महिने पूर्ण झालेली आहेत. यानंतरही पुढील एक महिन्यांपर्यंत हा वर्षावास सुरू राहणार आहे. पुढील अश्विन पौर्णिमेपर्यंत आपला वर्षावास सुरू राहील आणि अश्विन पौर्णिमेनंतर वर्षावास समाप्ती होतात आणि त्याच्या पुढे येणारी जी कार्तिक पौर्णिमा आहे त्या कार्तिक पौर्णिमेपर्यंत म्हणजे महिनाभर, म्हणजे अश्विन पौर्णिमा ते कार्तिक पौर्णिमेपर्यंत महिनाभर जिथे जिथे भिक्खूंनी वर्षावास केले, वर्षावासाचं अधिष्ठान केलं, त्या सगळीकडे वर्षावासाच्या पवारणाचे समारंभ होतात. त्यानिमित्तानं उपासक उपासिकांकडून त्या अधिष्ठान घेतलेल्या भिक्खूंना कठीण चिवरदान सुद्धा मिळ दिल्या जातं. तर अशा प्रकारचं हे महान पुण्य प्राप्त करण्याची संधी या वर्षावासामध्ये आपल्याला प्राप्त, आणि त्यामुळे हा वर्षावास महत्वाचा आहे, तेवढाच उपासक आणि उपासिकांसाठी सुद्धा महत्वाचा आहे. त्यामुळे या वर्षावासाच्या तीन महिन्यांच्या कालावधीत जेवढं जास्तीत जास्त पुण्य आपल्याला करता येईल तेवढं जास्तीत जास्त पुण्य करण्याचं काम आपण केलं पाहिजे, कारण हा काळ फार महत्वाचा आहे. आता आपल्याकडे भिक्खू उपलब्ध आहेत त्यामुळे आपल्याला काही त्याचं विशेष महत्त्व वाटत नाही, पण असे बरेच ठिकाण आहेत, असे बरेच विहार आहेत की ज्या ठिकाणी भिक्खू उपलब्ध नाही आहेत. त्या लोकांना वाटतं की आम्ही सुद्धा भिक्खूंना भोजनदान द्यावं, पण भिक्खू नाही आहेत. त्यांना वाटतं की आम्ही सुद्धा भिक्खूंना चिवरदान द्यावं, पण भिक्खू उपलब्ध नाही आहेत. आमच्याकडून भिक्खूंना औषधीचं दान व्हावं, इतर आमिषाचं दान व्हावं, पण भिक्खू जर उपलब्ध नाही कोणाला करतील बरं? करण्यासाठी, पुण्यकर्म करण्यासाठी तिथे भिक्खू उपलब्ध. आता बघा, मयूर पार्कचे लोक किती पुण्यवान आहेत की या ठिकाणी सुंदर असं बुद्धविहार आहे, बाजूला मोठा असा भव्य दिव्य हॉल सुद्धा निर्माण झालेला आहे. सुंदर आपला हा मयूर पार्कच्या या संघरत्न बुद्धविहाराचा अतिशय सुंदर असा परिसर आहे आणि भिक्खू संघ सुद्धा इथं वास्तव्याला आहे. म्हणजे ही संधी तुम्हाला प्राप्त झालेली आहे. लोक अशा संधीची वाट पाहतात की कधी आमच्याकडे भंतेजी येतील, कधी आमच्याकडे भिक्खू येतील, भिक्षुणी येतील आणि कधी आम्हाला त्यांना दान करण्याची, दान पुण्य कर दान पुण्य करण्याची संधी आम्हाला उपलब्ध होईल. बघा तर बघा, औरंगाबादमध्ये तरी अनेक विहारं आहेत, अनेक भिक्षू संघ या ठिकाणी राहतात. नागपूरला पण भिक्षूंची संख्या भरपूर आहे, पण इतर ठिकाणी मात्र भिक्खूंची संख्या अगदी हातावर म्हणजे असं बोटावर मोजण्या इतपतच आहे. नऊ म्हणजे पाच, सहा, सात, दहा बस एवढंच, जास्त नाही आहे. म्हणजे आपण किती पुण्यवान आहोत बघा की आपल्याला हे पुण्यकर्म करण्याची संधी चालून आलेली आहे. सहजरित्या आपल्याला भिक्खू संघाला दान पुण्य करण्याची संधी प्राप्त झाली, सहजच आपल्याला भिक्खू संघाला दान पुण्य करण्याची संधी मिळालेली आहे. बांधवांनो, या संधीचं आपण सोनं केलं पाहिजे. वर्षावासामध्ये आपल्याला भिक्खू उपलब्ध होणं हे सुद्धा खूप मोठं पुण्य आहे बघा.
लोक आम्हाला फोन करतात, म्हणते या वर्षावासामध्ये एक तरी तारीख द्या, आम्हाला भोजनदान देण्याची खूप इच्छा आहे. आताच बघा दुपारी एक डॉक्टर साहेब येऊन गेले, परतूरचे आहेत ते डॉक्टर, घाटीमध्ये आहे सध्या औरंगाबादमध्ये. तर त्यांनी त्यांच्या त्यांच्या ज्या आई आहेत, म्हणजे आज दुपारी ते आम्हाला आता संध्याकाळी आले पाच वाजता भेटायला, तर बघा त्या आई परतूरला राहतात, परतूर, आणि तिथे राहून वर्षा ह्या वर्षावासाच्या पूर्ण कालावधीमध्ये त्यांनी भिक्खू संघाचे प्रवचन ऐकलं. आपण जो सदोतीस बोधिपाक्ष धम्माचा विषय सुरू केला, न चुकता दररोज ते अगदी मन लावून श्रद्धापूर्वक भिक्खू संघाचं प्रवचन ऐकतात. त्यांनी आम्हाला दोन तीनदा फोन केले की भंतेजी परतूरला या, भंतेजी या वर्षावासामध्ये दानपुण्य करण्याची आम्हाला संधी पाहिजे, पण आमचं काही जाणंच होत नाही आहे. म्हटलं बा आई जर आम्ही परतूरला आलो, परतूरला यायला तीन चार तास तर पूर्ण दिवस जाईल, इकडचा शेड्यूल आमचा बिघडून जाईल, येणं होत नाही, वर्षावासाच्या नंतर बघू. तर त्या ताईंना आई नाराजही झाल्या, भंतेजी म्हणे आम्हाला संधीच मिळत नाही म्हणे. बघा मयूर पार्कचे लोक, औरंगाबादचे लोक किती पुण्यवान आहेत म्हणे, किती पुण्यवान आहेत की त्यांना तुमच्यासारखे भिक्खूंचं दर्शन होत आहे. औरंगाबादचे लोक किती पुण्यवान आहेत की कितीतरी म्हणजे भिक्षू संघ इथे राहतो, भिक्षूंचं दर्शन त्यांना होते बघा. असा एकही दिवस जात नाही की ज्या दिवशी कुठेतरी धार्मिक समारंभ नसेल. प्रत्येक दिवशी दररोज कुठे ना कुठेतरी भिक्खू संघाचे धम्म प्रवचन आहे, कुठे परित्राण पाठ आहे, कुठे प्रवचनाचा कार्यक्रम आहे. दररोज बघा औरंगाबादच्या लोकांना ही पुण्यसंधी मिळते बघा, पण इतरांना ही पुण्यसंधी प्राप्त होत नाही बघा. तर मागच्या दोन महिन्यांपासून त्या आई सतत आम्हाला फोन करतात. आज बघा त्या आई त्यांच्या मुलांसोबत आल्या आणि आल्या तर आल्या, भंतेजी म्हणे माझी खूप इच्छा होती म्हणे भोजनदान देण्याची, पण ते काय साध्य होत नाही आहे, तरी माझ्याकडून फळदान बघा त्याने फळदान दिले. मला चिवरदान पण करायचं आहे म्हणे या वर्षावासामध्ये तुम्हाला, तर चिवर कुठे उपलब्ध झालं नाही म्हणे भंतेजी, तर त्यांनी आर्थिक म्हणजे पैसे दान दिले की भंतेजी म्हणे हे चिवराकरिता पैसे माझ्याकडून घ्या म्हणे, तुम्हाला जसं चिवर योग्य असेल ते चिवर घ्या म्हणे, आणि या चिवर दानाचं पुण्य आम्हाला मिळू द्या म्हणे, म्हणजे हे पुण्यबल आम्हाला प्राप्त होऊ द्या, आमच्याप्रती मंगल कामना करा. काही पैसे दान दिले म्हणे औषधी पण घ्या म्हणे, उपलब्ध होत नाही. असं का होते बरं, का होत आहे? कारण भिक्खू उपलब्ध नाही आहेत बघा, भिक्खू उपलब्ध नाही आहेत. आणि म्हणून आपण स्वतःला एवढं पुण्यवान समजलं पाहिजे की आपण ज्या परिसरामध्ये राहतो त्या परिसरामध्ये सुंदर असं बुद्धविहार आहे, त्या परिसरामध्ये सुंदर अशी लायब्ररीचं बांधकाम सुरू झालेलं आहे, सुंदर असा बुद्धविहाराचा परिसर आहे, आणि या ठिकाणी भिक्खू संघ सुद्धा वास्तव्याला आहेत. एक नव्हे तर तीन तीन भिक्खू राहतात बघा, तीन तीन भिक्खू. त्या भिक्खू संघाला भोजनदान देण्याची संधी आपल्याला प्राप्त झाली, त्या भिक्खू संघाला चिवरदान देण्याची संधी प्राप्त झाली. आणि त्यातल्या त्यात बघा चिवरदान तर आपण वर्षभर करतो, आहे की नाही? वर्षभर आपण चिवरदान करतो, पण तुम्ही लोक पुण्यवान यासाठी आहात, म्हणजे महापुण्यवान, महापुण्यवान मी यासाठी म्हणतो की भिक्खू संघाला कठीण चिवर देण्याची संधी तुम्हाला उपलब्ध होत आहे. बघा, कठीण चिवरदान हे याला सोपं न, साधं सोपं नका समजू. कठीण चिवरदान, हे कठीण चिवरदान देण्याची संधी सर्वांनाच प्राप्त होत नाही. कारण जे कठीण चिवरदान जे आहे त्याला कठीण यासाठीच म्हणतात. काही काही लोक म्हणतात, मग ते जे कठीण काय म्हणतात तर ते सुद्धा समजलं पाहिजे. कारण बुद्ध काळामध्ये म्हणजे जिथे जिथे भिक्षू वर्षावास करायचे, अश्विन पौर्णिमेला वर्षावास समाप्त व्हायचा, मग अश्विन पौर्णिमा अश्विन पौर्णिमेनंतर ते भिक्षू त्या विहाराला सोडत असत आणि मग पुढील नऊ महिन्यांपर्यंत म्हणजे पुढचा वर्षावास सुरू होईपर्यंत नऊ महिन्यापर्यंत कंटिन्युअसली सतत धम्माचा प्रचार प्रसार करत राहायचे. गावोगावी जाऊन, शहरोशहरी जाऊन, नगरोनगरी जाऊन कंटिन्युअसली धम्माचा प्रचार आणि प्रसार करायचे. कधीपर्यंत? पुढच्या वर्षावासापर्यंत. लोकांना असं वाटायचं की आता वर्षावास समाप्त होत आहे, आता आपल्याकडे जे भिक्खू वर्षावासाला आहेत ते आता निघून जातील, पुन्हा आपल्याला ही संधी मिळणार नाही. तर आपल्या भिक्खूंना या नऊ महिन्यांच्या कालावधीमध्ये कुठेही चिवराची कमी पडू नये, त्यांना चिवराची कमी पडू नये याकरिता हे चिवर आपल्याकडून दान प्राप्त झालं पाहिजे. तर ते उपासक आणि उपासिका सगळेजण काय करायचे बघा, कापूस विणायचे स्वतः. कापूस म्हणजे समजलं तुम्हाला, कापूस विणणे म्हणजे कापसापासून धागा तयार करणे, त्याला विणणे म्हणतात. कापसापासून धागा तयार करायचे, त्या धाग्यापासून कापड तयार करायचे. तो कापड पांढऱ्या रंगाचा असायचा, मग त्या पांढऱ्या कपड्याला रंग द्यायचे बघा, तो रंग सुकवायचे. रंग दिल्यानंतर त्याला चिवराचे जे असे कप्पे असतात बघा, सहज असं शि-, शिवलं की ते चिवर होत नसते, त्या चिवराचे जे छोटे छोटे कप्पे असतात, तर त्या चिवराचे छोटे छोटे कप्पे कापायचे. त्याच्यानंतर ते कप्पे व्यवस्थित एका विशिष्ट पद्धतीने पुन्हा शिवायचे आणि शिवून झाल्यानंतर चारही बाजूनं त्याला तुम्ही काय म्हणता, फॉलो, काय म्हणता, फॉलो फॉल फॉल करणं म्हणता ना, असं करून त्याला शिलाई मारता तुम्ही, जेणेकरून ते, अ, म्हणजे कपडा ते सूत निघू नये म्हणून त्याला चारही बाजून त्याला शिलाई करायची बघा. आणि मग शिलाई करून त्याला त्या पद्धतीची प्रेस करून त्याला व्यवस्थित घडी करून मग ते चिवर जे आहे ते चिवर त्या वर्षवासाचं अधिष्ठान केलेल्या त्या भिक्षूंना दान देत असत. आणि ही जी प्रोसिजर व्हायची ना, ही रात्रभर प्रोसिजर चालायची बघा. एक रात्रभर जागून ते चिवर तयार केलं जायचं, रात्रभर जागून.
म्हणजे एकाच रात्रीमध्ये कापूसही विणायचं, एका त्याच रात्रीमध्ये त्या धागाही तयार करायचा, त्याच रात्रीला कपडाही तयार करायचा, त्याच रात्रीला रंगकामही करायचं, सुकवायचं, त्याला चिवरासारखं शिवायचं, त्याला प्रेस करून व्यवस्थित घडी करून सकाळपर्यंत हे काम चालायचं बघा. म्हणजे एवढ्या कठीण प्रक्रियेमधून ते चिवर तयार व्हायचं बघा, एवढी कठीण प्रक्रिया होती. आज तरी एक असं या प्रकारची प्रक्रिया होत नाही, पण श्रीलंकेमध्ये, थायलंडमध्ये रात्रभर उपासक उपासिका जागरण करून चिवर शिवतात बघा. आज तर आपल्याकडे रेडीमेड चिवर मिळतात, पैसे दिले की चिवर मिळतात बघा, आहे की नाही? पैसे दिले की चिवर. पण बुद्ध काळामध्ये असे कारखाने नव्हते, फॅक्टरीज नव्हत्या. उपासक उपासिका रात्रभर जागरण करून अत्यंत कठीण अशा या प्रोसिजरमधून, या प्रक्रियेमधून चिवर तयार करायचे आणि मग ते चिवर दुसऱ्या दिवशी त्या अधिष्ठान केलेल्या भिक्खूंना दान देत असत. म्हणून त्या चिवराला कठीण चिवर म्हणतात. हा त्या मागचा अर्थ आहे. समजलं कठीण काय म्हणतात ते? म्हणजे अगदी कठीण प्रक्रियेमधून ते चिवर तयार केलं जात असे, म्हणून त्याला कठीण चिवरदान असं म्हणतात. आता अडीच हजार वर्ष होऊन गेले, आज बघा म्हणजे रेडीमेड चिवर मिळतात. आता कारखाने तयार झाले बघा श्रीलंकेमध्ये, थायलंडमध्ये, इतर बौद्ध देशांमध्ये कारखाने सगळे काही मशीनमध्ये तयार होते. पण कठीण चिवरदान देण्याची जी परंपरा बौद्ध संस्कृतीमध्ये निर्माण झाली ती अजूनही कायम आहे बघा. आज बऱ्याच म्हणजे हे कठीण प्रक्रियेने चिवर होत नाही आहे, पण तुम्ही जर कधी संधी, तुम्हाला जर कधी संधी मिळाली या वर्षावासामध्ये, भदंत ज्ञानज्योती महाथेरो ताडोबा जंगलामध्ये राहतात संघारामगिरीला, त्यांच्याकडे अशी प्रोसिजर होते बघा. म्हणजे ज्याला खरंच कठीण चिवर म्हणतात, जर संधी मिळाली तर नक्की जा. तिथे आम्ही ते बघितलं की ज्ञानज्योती महाथेरो जे म्हणजे धुतांगधारी भिक्षू आहेत, ताडोबाच्या जंगलामध्ये राहतात, वाघांमध्ये त्या बिबट्यांच्या त्याच्या सहवासामध्ये राहतात. तर तिथे ज्या दिवशी अधिष्ठान समाप्त होणार आहे, म्हणजे पवारणा होणार आहे, कठीण चिवरदान असेल, आदल्या रात्री ते सगळे उपासक रात्रभर जागरण करतात बघा. बघा काही काही व्हिडिओज पण व्हॉट्सअपला, फेसबुकला तुम्ही बघितले असाल, ते उपासक रात्रभर जागरण करतात. ते एक विशिष्ट प्रकारचे मशीन आहे बघा, ते असं असं केलं, असं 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 करतात ते, हां असं असं करतात, विशिष्ट प्रकारची मशीन. ते मशीन धागा तयार करतात, कपडा तयार करतात, कपड्याला रंगकाम करतात, त्याला सुकवतात, हां त्याला मग विशिष्ट त्याला विशिष्ट झाली. तुम्ही किती पुण्यवान आहात बघा, एवढं मोठं पुण्य तुम्हाला मिळत आहे. आणि.
आपण देतो ते सुद्धा पुण्यच आहे, चिवरदान ते सुद्धा पुण्यच आहे बघा. पण पवारणेच्या निमित्ताने जे आपण चिवरदान देत असतो त्याला कठीण चिवरदान म्हणतात. केवळ एकच महिन्याचे चिवरदान असते, बाकी चिवरदानाला कठीण चिवरदान म्हटल्या जात नाही. फक्त ते चिवरदान आहे, कठीण चिवरदान नसते. तर हे कठीण चिवरदान देण्याची संधी बघा बरं तुम्हाला उपलब्ध झाली की नाही. म्हणजे आपण स्वतःला किती पुण्यवान समजायला पाहिजे की आपल्याकडे या सगळ्या पुण्य संधी प्राप्त करण्याची, म्हणजे हे पुण्यकर्म करण्याची संधी, पुण्य संधी आपल्याला सहजरित्या प्राप्त झाली. बघा आपण किती स्वतःला पुण्यवान समजायला पाहिजे, आपण स्वतःला किती धन्य समजायला पाहिजे की इतरांपेक्षा जिथे भिक्खू उपलब्ध नाही आहेत, ज्यांच्याकडे भिक्खूंचा सहवास नाही आहे, ज्यांच्याकडे बुद्धविहार नाही आहेत, अशा लोकांपेक्षा आपण किती पुण्यवान आहोत बघा, आहे की नाही, की आपल्याला सगळ्या दान पुण्य करण्याची संधी आपल्याला प्राप्त होत आहे. बघा यूट्यूबच्या माध्यमातून आपण जे काही सदोतीस बोधिपाक्षीय धम्माचं प्रवचन मालिका सुरू केली, सगळ्या महाराष्ट्रभर लोक आपली प्रवचन ऐकतात बघा आपल्या चॅनलला, सगळ्या महाराष्ट्रभर. तर लोक फोन करतात आणि फोन करून म्हणतात, भंतेजी हा जो विषय आहे फार महत्त्वाचा विषय आहे, यापूर्वी आम्ही विषय कधी ऐकलाच नाही, पण तुमच्या प्रवचनामुळे आम्हाला सदोतीस बोधिपाक्षीय धम्म समजले, आम्हाला सदोतीस बोधिपाक्षीय धम्म काय आहे ते आम्हाला ऐकता आलं. तर तुमच्याकडचे जे उपासक आहेत ते उपासक उपासिका किती पुण्यवान आहेत की त्यांना रोज बघा भिक्खू संघाचे प्रवचन ऐकायला मिळतात, त्यांना रोज इतकं सुंदर सुंदर प्रवचन ऐकायला मिळतात. एकंदरीत बघा म्हणजे आपण स्वतःला नेहमी पुण्यवान समजायला पाहिजे बघा, या बाबतीमध्ये तरी किमान पुण्यवान समजायला पाहिजे की आपल्याकडे सुंदर असं संघरत्न बुद्धविहार आहे. किती मोठं आपलं पुण्य बघा. विहाराला लागूनच भव्य अशा लायब्ररीचं आपण सुद्धा काम पूर्ण केलेलं आहे. किती पुण्य बघा आपलं. पुढचा परिसर बघा किती सुंदर आहे. पुढच्या परिसरामध्ये सुंदर अशा या भव्य बोधिवृक्षाखाली सुंदर अशी बुद्धमूर्ती आपण बसवली बघा, प्रतिष्ठापना केली. किती सुंदर परिसर आहे. या सगळ्या गोष्टी आपल्याला प्राप्त झाल्या. आपल्याकडे भिक्खू संघ राहतो, भिक्खू संघाचे दर्शन आपल्याला प्राप्त होते, भिक्खू संघ भोजन देण्या भोजनदान देण्याची संधी प्राप्त होते, भिक्खू संघाला चिवरदान देण्याची संधी प्राप्त होते, भिक्खू संघाला कठीण चिवरदान देण्याची संधी आपल्याला प्राप्त होते बघा. भिक्खू संघाची सेवा करण्याची संधी आपल्याला प्राप्त होते. तर बघा आपण किती स्वतःला पुण्यवान समजायला पाहिजे. म्हणजे आपणच नाही, जिथे जिथे कोणी उपासक उपासिका की ज्यांना या सगळ्या म्हणजे पुण्य संधी ज्यांना प्राप्त झालेल्या आहेत ते सगळेच उपासक बघा खूप धन्य आहेत, पुण्यवान आहेत.
भिक्खूंची संख्या कमी आहे बघा, आहे की नाही? म्हणजे काही काही लोकांना असं वाटतं की आमच्याकडे भिक्खूंनी यावं, आमच्याकडे वर्षवास करावा, पण बरेच ठिकाणं असे आहेत बघा की त्या ठिकाणी भिक्खूंची राहण्याची व्यवस्था नाही आहे. म्हणजे विहार आहे पण रो-, म्हणजे भिक्खूंना राहण्यासाठी भिक्खू कुठे नाही आहे, संडास बाथरूमची व्यवस्था नाही आहे, पाण्याची व्यवस्था नाही आहे, तर तिथे भिक्खू राहू शकत नाही, आहे की नाही? म्हणजे खूप साऱ्या अडचणी आहेत बघा. त्यातल्या त्यात भिक्खूंची संख्या पण कमी आहे, म्हणजे भिक्खूंची संख्या पण कमी आहे ना. आता मला सांगा, काही काही लोक म्हणतात की भिक्खूंची संख्या वाढली पाहिजे, भिक्खूंची संख्या वाढली पाहिजे. तर आम्ही लोकांना म्हणतो, अरे भिक्खू वाढली पाहिजे, खरंच आहे वाढली पाहिजे संख्या, पण हे भिक्खू येतील कुठून? का झाडाला लागलेले एखादं हलवले पडले खाली असे, असं असते का बाबा? कुठून पडले भिक्षू भिक्षू हा का कोणी चमत्कार करून उगवले? असं तर होत नाही ना. कुठून? आपल्या समाजामधून येतील ना, का दुसऱ्या समाजामधून येतील? आता आम्ही जे भिक्षू झालो, आम्हाला पण आई वडील आहेत, म्हणजे आ-, आम्हाला पण आई वडिलांनी जन्म दिला. तुमचा जसा परिवार आहे तसाही आमचा पूर्वाश्रमीचा परिवार आहे. पण धन्य आहेत बघा ते की ज्याने भिक्खू संघाला एक पुत्र दान दिला, तो पुत्र भिक्षू झाला. असे अनेक भिक्षू आहेत बघा की ज्यांनी आपल्या परिवाराचा त्याग करून भिक्षू जीवन ग्रहण केलं आणि आपलं संपूर्ण जीवन बघा धम्माचा प्रचार आणि प्रसारामध्ये व्यतीत करतायत बघा. जेव्हा आम्ही लोकांना म्हणतो की बा तुम्हाला तीन मुलं आहेत ना, एक मुलगा डॉक्टर बनवा, एक मुलगा इंजिनियर बनवा, पण एक मुलगा भिक्षू बनवा. नाही नाही म्हणते जे म्हणे नाही नाही त्याला विदेशात पाठवायचं आहे, तर पाठवा बा विदेशामध्ये. हे किती कठीण आहे बघा. मुलगा म्हणजे पोटचा मुलगा दान देणं किती कठीण आहे, किती कठीण आहे बघा. तर हे सुद्धा आपल्याला जमलं पाहिजे ना. भिक्षूंची संख्या कशी वाढेल? त्यामुळे संदेश आम्ही घेत असतो. सम्राट अशोकाने सगळं काही केलं बघा, सगळं केलं. भिक्खू संघाला भोजन दान दिलं, चिवरदान दिलं, चौऱ्याऐंशी हजार स्तूप निर्माण केले, पूर्ण जीवन समर्पित केलं. त्याला वाटलं भिक्खू स-, म्हणजे मी धम्माचा, अ, दाया, दायाद झालो, धम्माचा सखा झालो, धम्माचा वारसदार झालो. तर म्हणते मोगली महाराज तुम्ही अजूनही धम्माचे दायाद झाले नाही, म्हणजे धम्माचे सखा झाले नाही, धम्माचे वारसदार झाले नाही. अशोकाने म्हटलं की भंते मी तर चौऱ्याऐंशी हजार विहार निर्माण केले, संगती सुद्धा संपन्न केली, हा भिक्षूंची राहण्याची व्यवस्था केली, भोजन चिवरदान सगळं काही केलं. भंते म्हणतात की महाराज तुम्ही फक्त दायक झाले, दान देणारे दायक झाले, पण दायाद झाले नाही. जर तुम्हाला धम्माचा दायाद व्हायचं असेल तर तुम्हाला तुमचा मुलगा पुत्र भिक्खू संघाला दान द्यावं लागेल. तेव्हा आपल्या पुत्राला म्हणजे कोण, महेंद्राला म्हणतो की पुत्र महेंद्रा, मला धम्माचा दायाद व्हायचा आहे, तर तू भिक्खू संघामध्ये प्रविष्ट होशील का? तू प्र-, मी प्रवज्ञा ग्रहण करेल. भिक्षू धम्माचा दायाद झाला बघा. ठिकाणी केलं बघा, हा प्रचंड असा प्रेरणादायी मोठा बघा सर्व आले आणि आजीवन धम्माचा प्रचार आणि प्रसार करण्याचं महत् असं काम करताय बघा, पुण्य कार्य करताय बघा. सगळेच दायाद जे आहेत ते सगळेच फार धन्य आहेत बघा. खूप मोठं महापुण्य महादान त्यांनी आपल्या जीवनामध्ये. चांगला मुलगा, हुशार मुलं, अरे ते बंडखोर असलेले मुलं भंतेजी घेऊन जा, अरे त्याला कुठे घेऊन जा, म्हणजे ते कामातून गेलेली आहे केस, काम गे-, कामातून गेली कामी येते बघा, अशी गोष्ट आहे. त्यामुळे किमान आपल्याला जर आपल्या परिवारामध्ये अशी दायक तर व्हा, भिक्खू संघाला भोजन तर दान द्या, चतुपथ्य दायक तर व्हाच, पण यासोबत सोबत संधी जर असेल आपल्या जीवनामध्ये तर धम्माचा दायाद सुद्धा होण्याचा आपण सर्वांनी प्रयत्न करा. बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे ही पुण्य संधी आपल्या सर्वांना प्राप्त झालेली आहे. जर बाबासाहेबांनी आपल्याला बुद्धाचा धम्म, साहेबांनी आपल्याला बुद्धाचा धम्म दिला नसता तर सांगा, दिला नसता तर सांगा ही पुण्यसंधी आपल्याला मिळाली असती का? नाही, कधीच नाही. त्यामुळे नेहमी स्वाभिमानानं नमो बुद्धाय म्हणा, स्वाभिमानानं जय भीम म्हणा, कारण ही आपली स्वाभिमानानं जय भीम म्हणा, कारण हीच आपली प्रॉपर्टी आहे, कारण हीच आपली श्रीमंती आहे बघा. आणि अशी श्रीमंती आहे ती फक्त आणि फक्त आपल्या बौद्ध लोकांनाच प्राप्त झालेली आहे. म्हणजे एवढी मोठी श्रीमंती आहे बघा, बुद्धाच्या धम्माची श्रीमंती आहे, बाबासाहेबांच्या या प्रेरणेची श्रीमंती, स्वाभिमान श्रीमंती आहे. आणि मला तरी वाटतं, मला तरी वाटतं की एखाद्या व्यक्तीला जीवनामध्ये सुखपूर्वक जर जगायचं असेल तर त्याला स्वाभिमानाशिवाय दुसरा पर्याय नाहीये, आहे की नाही? स्वाभिमान असला पाहिजे आपल्या जीवनाचा. तर तुम्ही सुद्धा स्वाभिमान ठेवा. मला स्वाभिमान आहे माझ्या या जन्माचा, माझ्या या जीवनाचा, मला स्वाभिमान आहे माझ्या या जन्माचा, माझ्या या जीवनाचा स्वाभिमान आहे मला, मी बौद्ध असण्याचा स्वाभिमान आहे मला की मी बाबासाहेबांच्या समाजाचा घटक असण्याचा स्वाभिमान आहे मला, मी बौद्ध असण्याचा हा स्वाभिमान ठेवा आणि स्वाभिमानपूर्वक जीवन ठेवा. कारण स्वाभिमानाने जीवन जगणं हीच खऱ्या अर्थाने आपली संपत्ती आहे, आपली प्रॉपर्टी आहे. आणि अशी श्रीमंती त्या अंबानीला पण प्राप्त नाही, त्या टाटा बिर्ल्याला पण प्राप्त नाही, फक्त आणि फक्त आपल्या बौद्ध लोकांना प्राप्त आहे. किती आपण श्रीमंत आहोत, आहे की नाही? अंबानीपेक्षा पण आपण श्रीमंत आहोत ना, टाटा बिर्लापेक्षा पण आपण श्रीमंत आहोत. आपल्याला आपली स्वाभिमानाची श्रीमंती, बुद्ध आणि बाबासाहेबांच्या विचारांची श्रीमंती जगावं, स्वाभिमानाने जीवन जगावं. आज भाद्रपद पौर्णिमा आहे, वर्षावासाला दोन महिने पूर्ण झालेले आहेत आणि आणखी एक महिना बाकी आहे. येणाऱ्या सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस ला आपल्या वर्षवासाचा ऑनलाईनच आहे. संघरत्न विहार, मयूर पार्क, औरंगाबाद या ठिकाणी वर्षवास समापन आणि कठीण जीवदानाचा संस्काराचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तर आपण सर्वांनी सहपरिवार, मित्रपरिवारासह उपस्थित राहून दान पुण्य करून पुण्य संधीचा आपण लाभ घ्यावा, महान पुण्य संपादन करावं, एवढी मंगल कामना आपल्या सर्वांप्रती मी या ठिकाणी अर्पण करतो. आणि अधिक न बोलता तथागतांच्या आशीर्वाद गाथेने आजची धम्मदेशना आणि धम्मसंस्कार समाप्त करतो. अभिवादनशीलिस्स नित्यं वड्ढापचायिनो चत्तारो धम्मा वड्ढन्ति आयुवन्नो सुखं बल संघं नमामि. सर्वांचं मंगल हो, सर्वांचं मंगल हो, सर्वांचं. आज रोजी भिक्खू संघास चिवरदान होणार आहे. तर मी ताईंना सूचित करतो की त्यांनी पुढे येऊन भिक्खू संघाला चिवराचं दान करावं आणि सोबतच सर्व उपासक आणि उपासिकांना खीरदान सुद्धा ताई आईंच्या वतीने आहे. तर आपण सर्वांनी खीरदान सुद्धा ग्रहण करावं.